बदलापूर शहरातील आई गावदेवी माझा शिरगाव या गावातील गोविंदा पथक गेले अनेक वर्ष आपली परंपरा जपत आहे. एवढेच नाही तर यांच्यातर्फे श्री श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने मिळणाऱ्या बक्षिसातून अनेक सामाजिक असे उपक्रम देखील राबवले जातात. तसेच हे माझा शिरगाव हे बदलापूरमधील एकमेव असे पथक आहे की ज्यांनी ठाण्यापासून ते रायगडपर्यंत पहिलं 7 थर ते 8 लावले आहे. गोविंदा पथक खूप जुने पथक असून या पथकातील गोविंदांनी नव्या उमेदीने आणि उत्साहाने सतत न चुकता एक महिना प्रॅक्टिस देखील केली आहे. आणि याचमुळे अंबरनाथ येथील मेटल नगर पश्चिम येथे शिवमित्र मंडळ अंबरनाथ यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात यांच्या येथे पहिल्याच प्रयत्नात 7 थर लावून ट्रॉफी मिळवण्याचा मान त्यांनी पटकावला आहे. या पथकाने यावर्षी अंबरनाथमधील एकूण 2 दहीहंडी आपल्या नावावर केले आहेत. चला तर बघूया या दहीहंडीचे टिपलेले काही सुंदर असे छायाचित्र आणि व्हिडिओज.
थोडी खाली होते, थोडी खाली, हे खाली थोडी, हा, बस बस, थोडी.
आजचा हा दहीहंडी उत्सव 2024 इथे संपन्न झालेला आहे. बरोबर 9 वाजून 59 मिनिटांनी हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. आलेल्या सर्व बांधवांनी कृपया नोंद घ्यायची आहे आणि आलेल्या या सर्व गोविंद पथकांचं मी शिवसेना शहर शाखा शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व महिला आघाडी, सर्व युवा सेना, सर्व पदाधिकाऱ्यांचं या दहीहंडीला मदत केल्याबद्दल मी फार फार आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सर्व गायक, सर्व कलाकार, सर्व कलारसिक, सर्व प्रेक्षक अंबरनाथकर यांचं देखील मी शिवसेना शहर शाखेच्या वतीने, शहर प्रमुख अरविंद शिवलिंग वाळेकर साहेब यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि आभार व्यक्त करतो. सर्व पोलीस प्रशासन, सर्व नगरपालिका कर्मचारी, वाहतूक पोलीस यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
यशस्वी सलामी माझा शिरगाव गोविंदा पथक, हार्दिक अभिनंदन.